आणि यानंतर आपण राज ठाकरेंचं निवासस्थान असलेल्या shivteerth परिसरात जाणार आहोत. राज ठाकरेंच्या एका कार्यकर्त्यानं नवीन गाडी घेतलेली आहे आणि याच गाडीच्यासाठी तो raj thackeray यांना दाखवण्यासाठी घेऊन आलेला होता आणि राज ठाकरेंच्या हस्ते या गाडीचं पूजन करण्यात आलेलं आहे. अनेक कार्यकर्त्यांचं आपल्या नेत्याप्रती प्रेम असतं आणि अर्थातच नेते देखील कार्यकर्त्यांचं हे प्रेम डावलू शकत नाहीत, असंच हे उदाहरण सध्या mumbai मध्ये पाहायला मिळत आहे. राज ठाकरेंचे अनेक चाहते आहेत आणि त्यातलाच राज ठाकरेंचा हा एक कार्यकर्ता ज्यांना नवीन गाडी घेतल्यानंतर आता raj thackeray यांना ही गाडी दाखवण्यासाठी हा कार्यकर्ता थेट पोहोचला तो शिवतीर्थावर. अर्थात गेल्या काही दिवसांपासून raj thackeray आणि uddhav thackeray यांची चर्चा आहे, ते म्हणजे हे दोन्ही नेते जवळपास अनेक वर्षांनी एकाच मंचावर येणार आहेत आणि ते म्हणजे अर्थात त्याला कारण आहे विजय मेळाव्याचं. आणि आताच raj thackeray यांनी आता या कार्यकर्त्याचं प्रेम पाहून raj thackeray देखील भारावून गेले. आणि यानंतर आपण पुन्हा एकदा